पीक विमा प्रकरणी सुरेश धसांच्या गंभीर आरोपानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात लक्ष घालून हा मुद्दा धसास लावेल असंही सांगितलंय.
कोणाच्या तरी जमिनीवर कोणीतरी विमा काढलेला आहे. म्हणजे खरं तर जेव्हा पीक विम्याची योजना सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात चांगलं काम बीड जिल्ह्यात झालं. बीड जिल्ह्याला अवॉर्ड मिळाला, त्यानंतर बीड जिल्ह्यानेच पॅटर्न दिला. पण आता एक नवीन पॅटर्न हा बीड जिल्ह्यामध्ये कुठून तयार झालेला आहे की ज्याच्यामध्ये पण हा जो काही त्यांनी मुद्दा मांडलेला आहे हा फार गंभीर आहे. आपण इतका पैसा त्या पीक विम्याकरता देतो आणि त्या पीक विम्यामध्ये अशा प्रकारे जर गोंधळ होणार असेल तर त्याची सखोल चौकशी करू, म्हणजे ती कुठल्या लेवलवर.